जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं धडाकेबाज कामगिरीमध्ये तिघा आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडील चोरीच्या 7 मोटारसायकली आणि ट्रकच्या बॅटऱ्या अशा सुमारे 2.75 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
चोरीची बाईक विकण्यासाठी चोरटा तुळजापूर नाक्याजवळ येऊन थांबल्याची टीप खबऱ्याकडून मिळाली. जोडभावीपेठ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं लगेच सापळा लावून त्याला ताब्यात घेतलं. अन सखोल तपासात शहरातील विविध भागातून 5 आणि अक्कलकोट येथून 1 अशा 6 आणि अन्य दुकानाकडून 1 अशा 7 दुचाकी आणि ट्रकच्या बॅटरी असा 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सिद्धार्थ उर्फ सिद्धू संतोष हरिदेसी वय 23 राहणार शेषगिरी मणूर, सागर बसू कोरे राहणार शेळगी, नितीन प्रकाश भालेराव सोलापूर असं अटक करण्यात आलेल्या आरोपींचं नाव आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे सोमनाथ पडसळकर, शीतल शिवशरण, श्रीकांत पवार, विठ्ठल पैकेकरी, बसवराज स्वामी, स्वप्नील कसगावडे, दादा सरवदे, निलेश घोगरे, अभिजित पवार, दत्तात्रय काटे, मल्लीनाथ स्वामी यांनी पार पाडली.